घाणेरी वनस्पती माहिती. घाणेरी किंवा टणटणी ही वनस्पती व्हर्बिनेसी कुलातील काटेरी झुडूप असून तिचे शास्त्रीय नाव Lantana camara आहे. आढळणारा परिसर. ही वनस्पती मूळची अमेरिकेतील उष्ण प्रदेशातील असून भारतात सर्वत्र, महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात सर्वत्र अति उष्ण कटिबंधात सामान्यपणे आढळते. ही एवढ्या झपाट्याने व वेडीवाकडी वाढते. वर्णन. घाणेरीचे झुडूप 1 ते 2 मी पर्यंत उंच वाढते. फांद्या चौकोनी, खरबरीत व काटेरी असतात. पाने साधी, समोरासमोर, दंतूर, दोन्ही बाजूंना खरबरीत असतात. फुलोरा स्तबकाप्रमाणे असतो. त्याला गुलुच्छ म्हणतात. फुले लहान, पिवळी, नारिंगी व सच्छद असतात. सहपत्रे चटकन दिसून येतात. फळे मांसल, आठळीयुक्त, 5 मिमी पर्यंत व्यासाची असून कोवळी असताना हिरवी तर पिकल्यावर निळी किंवा काळी पडतात. उपयोग. कृत्रिम संकराने घाणेरीच्या पांढऱ्या, पिवळ्या व जांभळ्या फुलांची पैदास झाली आहे. बागेला संरक्षण आणि शोभा आणण्यासाठी हिची कुंपण म्हणून लागवड केली जाते.